आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
नीम का पत्ता कड़वा है, amitshah बड़वा है। amitshah हाय हाय, amitshah हाय हाय, amitshah हाय हाय, amitshah हाय हाय।
गृहमंत्री amitshah यांच्या विरोधात solapur bhimsainik जे आहेत ते आक्रमक झाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल amitshahने देशाचा गृहमंत्री असताना बाबासाहेबांबद्दल जे चुकीचं बेताल वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही बाबासाहेबांचं नाव हे फॅशन नाही तर या देशाची शान आहे आणि बाबा बाबासाहेब हे देशाचं एक ब्रँड आहे. ते लोकांना नशीब आहे की आपण बाबासाहेबांच्या देशात जन्माला आलो. त्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल amitshah सारखा माणूस जर बाबासाहेबांबद्दल चुकीचं बेताल वक्तव्य करत आहे, देवाची आणि बाबासाहेबांची तुलना, बाबासाहेब हे आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत. आमचा बाप, आमची अस्मिता, आमचं ध्येय, आमचं सर्व काही बाबासाहेब आहे. आणि बाबासाहेबांबद्दल जर कोणी असं चुकीचं बेताल वक्तव्य करू द्या, तो को-, पंतप्रधान राहू द्या नाहीतर कोणी, अ, गृहमंत्री राहू द्या, आम्ही कदापि सहन करणार नाही. ही आंबेडकरी जनता शांत आहे तोपर्यंत शांत आहे. amitshah, तू कधी पण सोलापुरात आला तर तुझ्या, तुझी, तुझ्या, तुझी जागा दाखवल्याशिवाय हा डीपीआयचा शे-, शिलेदार शांत बसणार नाही, हा bhimsainik शांत बसणार नाही.
जय वक्तव्य केलं होतं बाबासाहेबबद्दल, त्याच्याबद्दल त्याची लायकी नाही बाबासाहेबांबद्दल बोलण्याची. आरोपी तडीपार असणारा व्यक्ती तो आज देशाचा गृहमंत्री झालेला आहे. त्याला solapur जिल्ह्यात त्यांनी याच्या अगोदर दहा दहा विचार केला पाहिजे. सोलापूरचे bhimsainik त्याला इथं इथं सोलापुरात जिल्ह्यात पाऊल ठेवू देणार आहे ती, एवढे त्यांनी दक्षता घ्यावं. आणि भाजपच्या पण लोकांनी जे भाजपच्या मांडीला मांडी लावून बसते ते आमचे bhimsainik आहे दलाल, त्या पण लोकांनी बाबासाहेबा जर थोडं बाबासाहेबांमुळे आज तुम्ही इथं प-, पोचलेला आहोत, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसू नका, हे वेळ नाही. आणि ही आताच आपल्याला सर्वांनी एकत्र दलित समाजाने सर्वांनी एकत्र याची वेळ आहे. आता नाही, अभी नाही तो कभी नाही, एवढं लक्षात घ्यावं. आणि ह्याच्या पुढे जर तुम्ही भाजपच्या लोकांनी जर कोण तर बोलत असेल, आर एस एस हाफचेटीच्या लोकांनी याचा विचार करून आणि पुढील वक्तव्य करावे. जयभीम.